नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शाळेमध्ये काही वात्रट मुलं असतात, किंबहुना आपल्या अवतीभोवतीसुद्धा अशी वात्रट मुलं पाहायला मिळतात की जी दुसऱ्याला दगड मारतील, पळून जातील, दुसऱ्याच्या हातातली वस्तू खेचतील, पळून जातील, हसतील आणि हातात सापडणार नाहीत, सापडल्यानंतर लगेच माफी मागतील. अशा पद्धतीची अनेक मुलं असतात. त्यांचा छंदच असतो दुसऱ्याला छेडायचं, डिवचायचं, चिडवायचं आणि लांब पळून जायचं. प्रत्यक्षात त्या व्यक्तीबरोबर मारामारी करण्याची इच्छाही नसते आणि तेवढी ताकदही नसते, पण एक वात्रटपणा हा गुणच असल्यामुळे तसं ते मुलं जे ते वागत असतात. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचं राजकारण सुद्धा अशाच पद्धतीचं आहे. म्हणजे आता जे काही ते आरोप करत असतात या आरोपांना कोणतेही पुरावे नसतात, त्यांनाही ते पुरावे द्यावेसे वाटत नाहीत, ते सगळं जाहीर करतात, दुसऱ्या चिखलफेक करतात आणि त्याची एक चर्चा सुरू राहते. बाकी त्याच्यातून निष्पन्न काही होत नाही. राहुल गांधी शेवटी कुठेतरी या संदर्भात कोर्टामध्ये केस दाखल झाली की माफी मागून मोकळे होतात आणि पुन्हा नवीन चिखलफेक करायला, नवीन कोणाला तरी दगड मारायला, नवीन कोणत्या तरी पद्धतीने दुसऱ्याला डिवचायला तयार होतात. मध्यंतरीच त्यांनी एक पत्र सुद्धा लिहिलं होतं आणि महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक कशी मॅच फिक्सिंग होती, निवडणूक आयोगानेच कशा पद्धतीने ही सगळी निवडणूक मॅनेज केली होती, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला आणि तसा लेख वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये लिहिला होता. त्याला अर्थात निवडणूक आयोगाने उत्तर सुद्धा दिलं आणि नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या संदर्भातला प्रत्येक दावा जो त्यांचा जो काही होता तो खोडून काढणारा एक लेख लिहिला होता. त्यानंतर काय झालं, राहुल गांधींनी त्यावर काय बोललेले आहेत का, किंवा फडणवीसांच्या उत्तरावर पुन्हा काय लेख लिहिला का, तर लेख लिहिला नाही. किंवा निवडणूक आयोगाने काय म्हटलं ते निवडणूक आयोगाचं म्हणणं हे खोटं आहे, माझ्याकडे जे काही पुरावे आहेत तेच खरे आहेत, किंवा माझ्याकडे जी माहिती आहे ती मी देतो ती खरी आहे, असं काही झालं का, तसंही झालं नाही. आता ते पत्र लिहून झालं. आता यानंतर नवा आरोप केलाय पुन्हा, तो म्हणजे फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये मतदारांची संख्या 5 महिन्यामध्ये वाढली आणि ते 8% मतदान वाढलं, जवळपास 29,000 मतदार वाढले आणि त्यामुळे फडणवीस जिंकले. बाकी फडणवीस जे आहेत ते आणखी कोणत्या त्यांच्या कामामुळे, कर्तृत्वामुळे ते जिंकलेले नाहीत. तर हे 29,000 मतदार वाढले, 8% मतदार वाढले आणि त्यामुळे ते विजयी ठरले, असा नवीन आरोप आता त्यांनी केलेला आहे. आता त्याच्या अर्थात फडणवीसांनी उत्तर दिलं, की असा जर तुमचा दावा असेल की 8% मतदार हे वाढलेले आहेत 5 महिन्यात, तर अशी अनेक उदाहरणं याच निवडणुकीमधली देता येऊ शकतात, म्हणजे विधानसभा निवडणुकीमधली, की ज्याच्यामध्ये तुमच्याच पक्षाचे अनेक लोक हे त्यावेळेला 5 महिन्यात तशीच मतदारांची टक्केवारी वाढली आणि ते जिंकलेले आहेत. मग कुठेतरी अस्लम शेख आहेत मालाडमध्ये, त्यांच्या ठिकाणी ते 11% मतदार वाढलेले आहेत. नितीन राऊत जिंकलेले आहेत. ठाकरे म्हणून त्यांचेच उमेदवार होते नागपूरमधले, ते जिंकलेले आहेत, विकास ठाकरे, त्यांना 7-7% मतं जी आहेत, मतदारांची संख्या ही वाढलेली आहे त्यावेळेला 5 महिन्यात. मग ते जिंकले कसे? त्यांनी काही गोलमाल केलेला आहे का? त्यांनी काही चोरी केलेली आहे का? कारण त्यांनी या चोरी शब्द वापरलाय की इथे काहीतरी चोरी झालेली आहे मतदाराची, मतदारांची चोरी करून फडणवीस जिंकले. मग ही जी 3-4 नावं त्यांनी घेतली, फडणवीसांनी ती घेतलेली आहेत, या सगळ्यांनी अशीच मतांची चोरी केली का, असा प्रश्न फडणवीस आता विचारतायत. पण त्यावर राहुल गांधी काहीच बोललेले नाहीत आणि बोलणारही नाहीत कदाचित, कारण ते अशाच पद्धतीने दगड मारायचा, वस्तू खेचून पळायचं, चिखल उडवायचा किंवा पायाने चिखल उडवायचा दुसऱ्याच्या अंगावर पळून जायचं, याच्या पलीकडे राहुल गांधींचं राजकारण जात नाही. जेव्हा पत्र लिहून त्यांनी महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक ही कशी मॅनेज केलेली असा आरोप केला, त्यावर निवडणूक आयोगाने उत्तर दिलं आणि निवडणूक आयोगाने त्यांना पत्रही पाठवलं की तुम्ही आम्हाला भेटायला या, तुम्हाला जे काही शंका आहे त्याचे पुरावे घ्या आणि आमच्याकडे या, आमच्याशी चर्चा करा, निमंत्रण दिलेलं आहे. पण राहुल गांधी काही गेलेले नाहीत. म्हणजे राहुल गांधींच्या मनामध्ये खरोखरच या प्रश्नांची उत्तरं शोधण्याची इच्छा आहे का, किंवा याचा काय तडीस लावायचंय हा मुद्दा, अशी इच्छा आहे का? तर तशी इच्छा असती तर ते गेले असते. किंबहुना त्यांनी मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये अशा पोस्ट टाकून, अशी काहीतरी आकडेवारी फेकून किंवा कुठल्या तरी वर्तमानपत्रात एखादा लेख लिहून आरोप केले नसते. त्यांनी थेट पुरावे घेतले असते, निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं असतं की मला अमुक अमुक वेळ द्या, मला त्यावेळेला तुमच्याशी भेटायचंय, तुम्हाला सगळी माहिती द्यायची आहे, आणि तशी करून ते जाऊ शकले असते. पण तसं काय राहुल गांधींनी कोणत्याही कधीच आरोपामध्ये केलेलं नाही. त्यामुळे राहुल गांधीची सवय बनलेली आहे की अशा पद्धतीने आरोप, बेफाम आरोप करायचे. त्यांचे प्रवक्ते, नेते हे तयारच आहेत, राहुल गांधी काय करतील त्यावर लगेच त्यांची री ओढायची आणि त्यावर आरोप करायला सुरुवात करायची.
अशा पद्धतीची एकंदरीत यांची राजकारणाची पद्धत बनून गेलेली आणि त्यामुळे फडणवीसांवर जे आरोप केले त्याचंही उत्तर फडणवीसांनी दिलं असलं तरी राहुल गांधी त्यावर काही बोलणार नाहीये, त्यावर काही त्यांचे नवे पुरावे ते सादर करणार नाहीत. त्यांना कोणतरी आकडेवारी देतं असंच दिसून येतं की त्यांना कोणीतरी माहिती देतं, त्यावर राहुल गांधी बोलतात आणि मोकळे होतात. पुढचा आरोप करायला पुन्हा काही दिवसांनी ते तयारच असतील. राहुल गांधींची सवय बनलेली आहे की उद्या कोणी कोर्टात गेलं की तिथे माफी मागून मोकळं व्हायचं. सावरकरांच्या बाबतीत अनेक वेळेला त्यांनी अशी माफी मागितलेली आहे. सावरकरांवर आरोप करायचे, त्यांनी जसे आरोप केले होते की सावरकर हे ब्रिटिशांकडून पेन्शन घ्यायचे, त्याविरुद्ध कोर्टात गेल्यानंतर कोर्टाने जाब विचारलाय याबाबत की तुमचे हे जे अशील आहेत राहुल गांधी, हे स्वातंत्र्य सैनिकांना सुद्धा अपमानित करत असतात सातत्याने. त्यांनी जे काय कार्य केलेले आहे स्वातंत्र्य सैनिकांनी त्याचा काहीतरी सन्मान ठेवणार की नाही? पण राहुल गांधी सतत अपमान करत असतात, हे कसं काय खपवून घेतलं जाईल असा सवाल कोर्टालाच विचारावा लागला. पण राहुल गांधी त्यावर काय बोललेले आहेत का? त्यांचे वकील काय माफी मागून मोकळे होतात किंवा जामिनासाठी हेच प्रयत्न करतात, जामीन मिळतो, प्रकरण संपलं तिथे. पुढे नवीन आरोप करायला, नवीन शिवीगाळ करायला राहुल गांधी पुन्हा तयार असतात. राहुल गांधींचं राजकारण जे आहे हे असं विचित्र आहे, त्याला कशाचाही धरबंध नाही. आता सुद्धा राहुल गांधी हे कुठेतरी परदेश दौऱ्यावर गेलेले आहेत. ते कुठे गेले ते कोणालाच माहिती नाही, कोणाला ते सांगता येऊ शकत नाही. त्यांचे प्रवक्ते सांगतायत की ते कोणातरी पुतणीच्या त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेलेले आहेत, पदवीदान समारंभाला गेलेले आहेत. प्रत्यक्षात ते कुठे गेले ते कळत नाही. भाजपाचे जे IT सेलचे प्रमुख आहेत अमित मालवीय, त्यांनी म्हटलंय की राहुल गांधी लंडनला गेले तसं म्हटलं जाते, प्रत्यक्षात ते त्यांच्याकडे बहारीनचा प्रवासाचा सगळा त्यांचा एकंदरीत तो दौरा होता असा दावा मालवीय यांचा आहे. बोर्डिंग पास जो राहुल गांधींचा होता तो बहारीनचा होता, मग ते लंडनला कशाला गेले? लंडनला गेले कशाला हे या संदर्भात का सांगितलं जाते? लंडनला जायचं तर माणूस थेट दिल्ली ते लंडन असा प्रवास करू शकतो. बहारीनचं बोर्डिंग पास घेण्याची काय आवश्यकता आहे? म्हणजे राहुल गांधी कुठे गेलेले आहेत असा सवाल लोकांच्या मनामध्ये येतो. आणि त्यांच्या अनेक अशा परदेश दौऱ्यांच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये कायम शंका असते. ते कधी निवडणुकांच्या दरम्यान कुठेतरी परदेशात जातात, नेमका कुठे दौरा असतो, काय नेमकं ते करतात, नेहमीच कुतूहल असतं, एक शंका असते, पण त्याची उत्तरं कधीच मिळत नाहीत. तशीच या आरोपांची उत्तरं कधीच राहुल गांधी देऊ शकत नाहीत. विधानसभा निवडणूक होऊन आता किती दिवस झालेत पहा, 8 एक महिने होऊन गेले तरी राहुल गांधींचे आरोप चालूच आहेत. त्या आरोपांविषयी त्यांच्याकडे कोणते पुरावे आहेत, काय नेमकं त्यांच्याकडे आहे, हे काय ते सांगायला तयार नाहीत ना जाऊन ते निवडणूक आयोगाला सांगायला तयार आहेत. निवडणूक आयोगावर आरोप मात्र करतायत. निवडणूक आयोगाने उत्तर दिलं, त्या संदर्भामध्ये फडणवीसांनी उत्तर दिलं, कारण महाराष्ट्रातल्या निवडणुकीवर आरोप केले त्यामुळे फडणवीस त्याला उत्तर देत आहेत. तर त्याविषयी राहुल गांधी काहीच बोलत नाहीत. त्यामुळे आगामी काळात पुन्हा एकदा राहुल गांधी या संदर्भात माफी मागतील आणि मोकळं होतील हीच शक्यता जास्त आहे. आणि ते माफी मागतील, पुढच्या वेळेला नवीन काहीतरी आरोप घेतील, नवीन कुठला तरी मतदारसंघ शोधतील, तिकडे कशी मतदारांची संख्या वाढली आहे, EVM मध्ये कसा घोटाळा झालाय हे ते बोलतील, पुन्हा त्याच्यावर काहीतरी कोर्टात केस होईल, पुन्हा राहुल गांधी माफी मागतील. हा सिलसिला चालूच राहणार आहे. राहुल गांधींच्या हाती आता फक्त अशा पद्धतीचं राजकारण करणं याच्या पलीकडे काही शिल्लक राहिलेलं आहे असं वाटत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.